नमस्कार मित्रांनो, कशा आहात? नक्कीच आनंदी असताल. तर मित्रांनो, एक छोटा ब्लॉग काढूया आपण. मित्रांनो, शेजारी जे आमच्या एक महिला राहतात त्यांना दहा हजार रुपये दिले होते. तर ते दहा हजार रुपये मी आता त्यांना मागायला गेलो होतो, तर त्यांनी ते काय मला दिले नाही आणि ही गोष्ट काय बायकोला माहीत नाही. तर चला पुढे बायकोला माहीत झाल्यानंतर तिची काय प्रतिक्रिया येते, काय रिॲक्शन येते, तर ते आपण पाहूया पुढे जाऊ.
कोण कोण फोन घ्यायला लागले बघ मम्मी.
म्हणे काय करते?
भाजी नुसती.
अरे
अभी मजा आएगा ना भिड़ो.
अरे म्हणे काय करते जेवायला?
आंबट चुकीची भाजी,
अजून
भाकरी.
तर पोरांना भात बीत कर, काहीतरी कर.
एवढंच करणार. आंबट चुके संग भात कोणी खाल्ला होता? बा भाकरी भा भाजी करणार.
अरे पण ते पोर त्यांना जरा भात बीत केला तर आवडतो ना पोरांना जरा थोडासा.
राहू द्या,
मम्मी कर भा भातच कर.
भात नाही करणार मी. रोज दुपारचा भात खाताय, संध्याकाळची भाकरी पातळ भाजी करणार आहे जरा.
बरं म्हणे तुला एक गोष्ट सांगायची होती, सांगू काय?
बोला.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
ते, ते काय झालं होतं, गेल्या महिन्यामध्ये ना आपली ती शेजारची बाई आहे ना, तर तिला दहा हजार रुपये दिले होते मी. अरे तर तुला ते सांगायचं होतं, काय झालं गेल्या महिन्यात त्या शेजारच्या बाईला मी दहा हजार रुपये दिले होते. दहा हजार रुपये दिले होते तर ते तुला काय सांगितले नाही. पण आता तिला मागायला गेलो होतो मी, तर ती आता मला म्हणली की अहो पैसे काय आज ना उद्या मिळतील म्हणली, पण एक नक्की आहे की तुम्ही आज लयच हँडसम दिसताय. आता मला तर म्हणजे ती अशी म्हणली, ते जाऊ दे बोलू दे, पण आता मला पण टेन्शन आलं. मी म्हणलं आता तुला इथं नक्की सांगावं लागेल ना पण पैशाचं, म्हणून मी तुला ते पैशाचं सांगतोय. की बोलू दे, हँडसम बोलू नाही तर काही बोलू, आपल्याला काय करायचं त्याच्याशी. पण ती मला म्हणली की देते म्हणून पैसे तुम्हाला.
तुम्हाला तुम्हाला कोणी कारभार करायला सांगितलं होता मनाने हे असलं फालतूगिरी?
अरे आता जाऊ दे मी,
मी सांगते मला असं आवडत नाही, मी आत्ताच सांगते. असं बायकांना वारंवार असं मुकाट्याच पैसे द्यायचं आणि द्यायचं कोणी सांगितलं होतं तुम्हाला? हे काय पटतंय तुम्हाला? माझ्या डोक्या बाहेरची केस आहे, मी आत्ताच सांगते. मला सांगते मला नाही का सनेताप देऊ नका.
अरे मी म्हणलं जाऊ दे.
आणि काय फालतूगिरी हँडसम बिडसम हे काय?
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
ती आता बोलली असेल, काय तिला वाटलं असेल तर त्याच्यामुळे बोलली असेल
असल्या लोक
असेल.
असल्या लोकांना पैसे देता तुम्ही? अजिबात पटलेलं नाही माझं. नाही का जेवण बनवायचं पण मला मूड गेलेलं आहे.
अरे ऐक जरा तू, ते मला म्हणल्या तर की मी तुमचे पैसे ना आज ना उद्या देते, जाऊ दे आता, तुला तुला कसं योग्य वाटतंय बघ, नाही का? जर देत असले तर देऊ दे, नाही तर मग तू आता तू ठरव काय करायचं काय नाही.
काय करायचं म्हणजे?
माझी ती दिदी. बरं मग आता काय करू, तिला तिच्याकडे परत जाऊन जाऊ का मग मी?
हा जा जा तिथं जेवून या. मी काय स्वयंपाक बनवणार नाही, मी आताच सांगते.
अरे कशाला तू रागवती, मला काय कळा ना हो तुझं.
रागावते म्हणजे की किती डोक्याला माझ्या तुम्ही टेन्शन देते. असं मुकाट्यात बायकांना कोणते पण पैसे द्यायचे. अहो हँडसम बिडसम हे काय?
मम्मी जाऊ दे एवढं काय.
तुझं काय चाललंय का फोन घेऊन? इथं काय चाललंय काय नाही तुला काय कळतं का नाही?
छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए, हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आई ए वाई एस।
बरं जाऊ दे मग,
मी आता सांगते, माझ्या नाही का असं डोकं नाही का कसं मला व्हायला लागलंय. असं तुम्ही परत केलं ना, नाही तर बघा मग, नाही तर मी
प्रयत्न करतो जाऊन परत एकदा तिला, त्यांना सांगतो.
हा प्रयत्न करा ना, अजून वीस हजार रुपये देऊन टाका तिच्या हातात. जा. लोक कोण कसे असते आणि फालतूगिरी तर सांगताय मला. आणि घरात येऊन मला म्हणता काय हँडसम हँडसम, काय कसलं हँडसम? भारी वाटतं का असं बोलायला बायको समोर?
आता ती म्हणली तर काय करू मी तरी आता?
हरामी हो बेटा.
नाही नाही म्हणजे ती अशी
तुम्हाला भारी वाटतं का असं बायकोला बोलायला? दुसरी बाई तुम्हाला हँडसम म्हणणार आणि मला मला सांगता का ते?
जाऊ दे, चुकून बोलले असन.
काय अक्कल, काय बोलता तुम्ही मला इथे येऊन? चुकून बोलले असेल.
बरं जाऊ दे आता एवढ्या वेळेस,
तर ती भाजी पण घेऊन जा तिथं, तिला म्हणा करून द्या आम्हाला भाजी.
एवढ्या वेळेस जाऊ दे आता, पुढच्या वेळेस बघू आपण काय करायचं काय नाही.
करणारच नाही मला लय आता टेन्शन आलं.
आणि बघ हे तुला आताच सांगतोय, जर समजा पैसे तिने नाही दिले, मला पैसे पाहिजेत तर तू तू तिच्याकडे जाऊन भांडून घेऊन ये वाटलंस तर बाबा पैसे.
काही नाही, मी नाही भांडायला बोलतोय. मी दिले का पैसे? आता त्यांना नालायक लोकांच्या इथे जाऊ का मी पैसे मागायला? स्वतः कारभार करून मी पैसे मागू.
अरे मग म्हणलं ना जाऊ दे आता, चूक झाली माझी, पण तू आता ते, ते तुझी जबाबदारी आहे. कारण आता
मला सांगूच नका ते.
असं नको म्हणू तू, ते कसं असतं, बाया माणूस बाया माणसाला बरोबर पैसे देईल. ते आता माझ्याकडनं चूक झाली,
बाया माणूस बाया माणूस, तुम्हाला कोणी कारभार सांगितलंय का बायकांसारखा?
मी कारभार केला तर चुकीचा झाला, आता काय सांगू.
तोंड घेऊन जायचं आणि बायकांना पैसे घेऊन यायचे. हँडसम हँडसम, कसला हँडसम?